ये धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्फीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दारे. मार मुसंडी.
तर काळगे सरांचं नेहमी एक काय म्हणतात त्याला, एक प्रोत्साहन असतं, त्यांचा एक पाठिंबा असतो, सपोर्ट असतो, सजेशन ॲडवाईस देत असतात नेहमी. जसं माहित आहे, मागे पण एकदा सर भेटले आम्हाला, मला म्हणाले काय चालू आहे मॅडम, मी म्हणाले सर सगळं चालू आहे, चांगलं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे आणि तुम्ही पाठीशी असल्यावर काय सर, काहीच भीती नाही, टेन्शन नाही. तर सरांनी काय उत्तर दिलं, मॅडम तसं नाही, आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहा, तुम्ही प्रामाणिक काम केलं, व्यवस्थित राहिलं तर माझी सुद्धा गरज भासणार नाही. म्हणजे इतके कामाशी आपण प्रामाणिक राहावं, एकनिष्ठ राहावं, असं त्यांच्याकडनं मला एक ॲडवाईस मिळाली. तर मला इतका हुरूप आला की अरे बापरे, माणूस खासदार जरी झाला तर आपण काही खूप अपेक्षा करायची नाही, आपल्याला मदत करेल, आपल्याला आपलं चांगलं काम करायचं. पण मग त्याच्यानुसार आपल्याला एक रस्ता मिळतो की आपण व्यवस्थित प्रामाणिक राहावं. तसेच सर पण प्रामाणिक आहे. या सरांचे खूप खूप आभार, ते आमच्या इन्स्टॉलेशन सेरेमनीसाठी इथे आलेले आहेत. आणि एक एवढं बोलायला लागली ना, तू काय बोलतो तुला भान राहत नाही, थोडंसं त्या ह्याच्यानुसार बोल, तरी मी ट्राय करते. आणि मला खूप फॉर्मल अलंकृत भाषेत असं बोलता येत नाही, मी कॅज्युअली इन्फॉर्मल आपलं म्हणून मनोगत म्हणून माझे विचार व्यक्त करणार आहे, ते माझ्या शब्दात. थोडासा शब्द वाक्य मागे पुढे झाले तर क्षमा असावी, कुणाचं मन दुखवणार नाही असंच बोलणार आहे, पण जर बाय चान्स दुखवल्या गेलं तर आताच मी सॉरी म्हणते. तर सगळ्यांचं welcome आहे आजच्या इन्स्टॉलेशन सेरेमनीसाठी. आणि आजच्या या मंचावर उपस्थित आपल्याला माहित आहे आपले सगळ्यांचे लाडके नेते, चीफ गेस्ट, आपल्यातला नेता, आपला नेता, स्वतःचा नेता, असे जे आपले रिस्पेक्टेड आमदार अमित भैयाजी देशमुख साहेब आज आपल्याला आपल्या या सेरेमनीला इन्स्टॉलेशन IMA आणि WDW installation सेरेमनीला लाभलेले आहे. तर त्यांचं मी या सेरेमनीमध्ये IMA आणि WDWच्या वतीने एक न्यूली इलेक्टेड WDW president म्हणून, सॉरी इलेक्टेड नाही, सिलेक्टेड प्रेसिडेंट म्हणून मी तुमचं स्वागत करते. आमच्या WDW मध्ये कसं आहे ना सर, कधी इलेक्शन होतच नाही, कधीच झालेले नाही, सिलेक्शनच होतं. आणि खरं तर या पदासाठी कधीच कुणी भांडत नाही, मला व्हायचंय, मला व्हायचंय, मला व्हायचंय. भांडण याच्यासाठी होते, नाही नाही मी नको, तूच हो, तूच हो, मला नाही व्हायचंय. म्हणजे इतकं हसी, म्हणजे हसून खेळून सगळं वातावरण असतं. इलेक्शनचं काही नाही, सिलेक्शनचंच एक प्रोसिजर असतं. चार चौघीत गप्पा मारत असते. आणि प्रेसिडेंट न होण्यासाठी दोन कारण असतात प्रत्येक वेळेस महिलांच्या मागे. एक, नको बाई मला, माझे मुलं लहान आहेत. दुसरं कारण, नको बाई मला, माझे मुलं मोठे आहेत, 10वी 12वीला आहेत. म्हणजे हेच दोन कारण असतात, एक तर लहान आहे, नाही तर मोठे आहे. मग अशा पद्धतीने गप्पा गोष्टींमध्ये महिलांचं एक डिसिजन होत असतं की यावर्षी हिला करावं. मग ते वरिष्ठ महिला डॉक्टरांकडे तो निरोप जातो की आता ह्यांना करावं. मग सगळे वरिष्ठ महिला डॉक्टर, दुसरे IMA पण वरिष्ठ मेल डॉक्टर, सगळ्यांचा विचार विनिमय होतो. आणि मग त्यांना, आम्हाला स्वतःला आमच्यात जे कॅपॅबिलिटीज आहेत ते आम्हाला पण दिसत नाही, पण त्यांना दिसायला लागतात. नाही नाही, तुमच्या तुझ्यात आहे कॅपॅबिलिटी, होऊन जा तू प्रेसिडेंट होऊन जा. मग आम्हाला वाटायला डाऊट यायला लागतो, अरे आहे का आपल्यामध्ये ही कॅपॅबिलिटी? आणि मग अशा पद्धतीने लोकमताने नाही, आमच्याकडे पण एक मतानेच निर्णय होतो की या व्यक्तीला एक महिला प्रेसिडेंट बनावं. इलेक्शन असा प्रकारच नसतो. म्हणून मी म्हणते न्यूली सिलेक्टेड प्रेसिडेंट, आज मी तुमचं स्वागत करत आहे आमच्या या इन्स्टॉलेशन सेरेमनीमध्ये. आणि आज म्हणजे सगळ्यांची इच्छाच अशी असते, म्हणजे डिसाईड झालं आपलं इन्स्टॉलेशन सेरेमनी ठेवायचं आहे, तर चीफ गेस्ट कोण, नो डाऊट, परत इथे कुठलंही लोकमत नाही, दुमत नाही, एकच मत की पाहिजे चीफ गेस्ट तर आपल्याला अमित भैया साहेबच पाहिजे. त्याच्यामुळे याच्यात काही डाऊटच नव्हता. हेच. आणि आपल्याला माहित आहे लातूरमध्ये अर्ध्याच्या वर हॉस्पिटल किंवा कितीतरी मॅक्झिमम सगळ्याच हॉस्पिटलचे ओपनिंग, उद्घाटन, कुठल्याही असोसिएशनचं उद्घाटन असो, कॉन्फरन्सचे असो, ते भैया साहेबांच्याच हातून झालेले आहे मॅक्झिमम. आपल्याला सगळ्यांना माहिती, कारण सगळ्यांना भैया साहेब हे हवे हवे हवेसे वाटत असतात की त्यांनीच यावं, त्यांनीच उद्घाटन करावं. आणि बाय चान्स जर त्यांची डेट मिळाली नाही, काही प्रॉब्लेम झाला, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं नाही, तर 6 महिन्यांनी म्हणा, 1 वर्षांनी म्हणा, 2 वर्षांनी म्हणा, हॉस्पिटलचं लोन चुकतं व्हायला लागलं, त्याच्यानंतरही भैया साहेबांनी पाऊल ठेवलं, तेव्हा ते उद्घाटन जाहीर करतात की आज आमचं उद्घाटन झालेलं आहे. म्हणजे इतका जीव भैया साहेबांवर आहे आणि त्यांना वाटत असतं की त्यांच्याच हातून हे उद्घाटन, इन्स्टॉलेशन असं सगळं व्हावं. आणि हा अट्टहास का असावा की भैया साहेबांनीच यावं असं सगळ्यांना वाटतं. का बरं? कारण की ते आपले स्वतःचे जवळचे आपल्यातले नेते आहेत आणि डॉक्टरांचे कुठलेही प्रॉब्लेम्स आहेत ना, ते ऐकून घेतात. ते सॉल्व्ह होतील नाही होतील ती पुढची गोष्ट, पण कमीत कमी आपलं ऐकून घेणारा तरी कोणी पाहिजे असतं. ते आपल्या समस्या ऐकून घेतात, आपलं मन मोकळं होतं. तर आताच एक रिसेंट उदाहरण तुम्हाला सांगते. स्वर्गीय विलासराव देशमुख मार्ग यांचं या रोडचं काम चालू होतं आणि तिथे पूर्ण डॉक्टर लेनच झालेली आहे. तर त्या डॉक्टर लेनला त्या रस्त्याच्या कामामुळे ना तर खूप प्रॉब्लेम्स येऊ लागले पेशंटसाठी, ॲम्ब्युलन्ससाठी, थोडेसे ते हॉस्पिटलला. तर साहेबांच्या कानावर ही समस्या आली. त्यांनी खूप बिझी शेड्यूलमधून, प्रोग्राममधून थोडा की होईना वेळ काढला, रस्त्याच्या मार्गावर तिथे महामार्गाच्या मार्गावर आले पाहणीसाठी, सगळ्या डॉक्टर्सला बोलवलं, काय समस्या जाणून घेतली आणि पुढचे आदेश दिले की काय यांचे प्रॉब्लेम्स आहेत सॉल्व्ह करा. म्हणजे असा नेता आपल्याला भेटत असेल, आपली समस्या जाणून घेत असेल, मग का नाही वाटणार आपल्या इन्स्टॉलेशनला त्यांनी यावे, आपल्या इनॉग्रेशनला त्यांनी यावे. हीच तर आपली इच्छा असते की आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा कोणीतरी पाहिजे ना. तर त्यामुळे सर आणि साहेब, भैया साहेब डॉक्टरांमध्ये आणि डॉक्टर भैया साहेबमध्ये इतके मुरलेले आहेत, सगळ्यांना त्यांच्या एकमेकांना इतक्या समस्या माहिती आहेत, ते एकमेकांना इतके सपोर्ट करतात डॉक्टर साहेबांना आणि साहेब डॉक्टरांना. ते असं झालेलं आहे, इतके मुरलेले आहे की मला असं वाटतं भैया साहेबांना फील होत असेल की मी तर अर्धा डॉक्टर झालेलो आहे आणि डॉक्टरांना फील होत असेल आम्ही तर अर्धे आमदार झालेलो आहोत. असं सगळं इतकं जवळीकीचं नातं आहे आणि एवढं खेळीमेळीचं नातं आहे. तर असा सपोर्ट तुमचा आम्हाला राहू द्या आणि आमच्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी प्रयत्न करा, असंच माझी इच्छा व्यक्त करते. आता मंचावरील दुसरे मान्यवर, आपला माणूस, आपला डॉक्टर, आपला खासदार काळगे सर, अगदी म्हणजे एक good human being, good doctor, best doctor, good म्हटल्यापेक्षा best doctor, best human being, down to earth personality हे आपल्याला माहिती आहे. त्यांच्यावरचं प्रेम, त्यांच्यावरचा विश्वास आपण सगळ्यांनी त्यांना दाखवून दिलेलं आहे की आपल्या मनामध्ये त्यांनाही खूप चांगलं स्थान आहे. इलेक्शनसाठी सगळं डॉक्टर समाज किती लढला, किती युनिटी दाखवली हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. म्हणजे मी एक सांगते गोष्ट की कळालं आम्हाला की सर इलेक्शनला उभे आहेत, असं असं इलेक्शन लढणार आहे. माझ्या भोळ्या बाबड्या मैत्रिणींमध्ये आमच्यामध्ये चर्चा झाली की सर इलेक्शनला उभे आहेत, आपल्याला त्यांना जिंकून द्यायचं काही झालं तरी, तर हो आपण सगळी मदत करू. माझी भोळी मैत्रीण म्हणाली, मी नाव घेत नाही, तर करू ना.
परत कार्यान्वित झालेलं दिसतंय. मी स्वतः सुद्धा माझी एक मीटिंग उद्या म्हणजे कमिशनर बरोबर सांगितलेली आहे भेटायची, आणि त्याच्यामध्ये सुद्धा हा प्रश्न परत मी त्यांच्याशी बोलतो. गरज वाटली तर मी डॉक्टर अभय कदम सरांना सोबतच घेऊन जाईल.
आणि नक्कीच त्या बाबतीत आपण कसा मार्ग काढता येईल ते बघूया. येत्या काळामध्ये नक्कीच त्या कुठल्याही ॲक्टिव्हिटीसाठी तुम्हा सगळ्यासोबत मी नेहमीच आहे. तुमचाच मी सदस्य आहे, तुमचाच मी घरचा माणूस आहे. कधीही सगळेजण अर्ध्या रात्री जरी आवाज दिला तर मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. आणि सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. फारसं बोलणार नाही, उशीर बराच झालेला आहे. बऱ्याच वेळापासून आपला कार्यक्रम चालू आहे. आपल्या सगळ्यांना भैयांचं भाषण ऐकायचं आहे, त्यामुळे फार न बोलता मी थांबतो. परत एकदा नव्या टीमला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय IMA.
गमती जमती सुद्धा मांडल्या, मुद्दे सुद्धा मांडले, दिशा सुद्धा दर्शवली आणि दृष्टिकोन सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. मला असं वाटतं की हे जी संस्कृती आहे आपल्या IMAमध्ये, ही दृष्ट लागण्यासारखी, याला दृष्ट लागू नये अशीच कामना या ठिकाणी मी व्यक्त करतो. एक मात्र मला मान्य करावं लागेल की विमेन विंग जी आहे, that is more dashing than the men wing. Whatever it is, but this time it is more dashing, dynamic. त्यामुळं त्यांच्याकडनं एक उत्तम काम या ठिकाणी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. एक चांगलं काम आपल्या हातून घडो. लातूरच्या वैद्यकीय या व्यवस्थेमध्ये ज्या काही आपल्या आशा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी काही पावलं आपल्याकडनं उचलली जातील अशी अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करतो. लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील ते तर आम्ही सतत मांडत असतोच, पण.